आज सकाळी आम्ही निघालो होतो कोल्हापूरला जाण्यासाठी. लोणंदपासून 44 किलोमीटर पुढे सातारच्या आसपास आम्ही चहासाठी थांबलो. 6:15चा टायमिंग होता. आम्ही 2:30 वाजता घर सोडलं होतं. आम्हाला ॲक्च्युली ज्योतिबाला अभिषेक करायचं प्लॅनिंग होतं, पण ते काही पॉसिबल नाही झालं. नंतर आम्ही थांबलो. I love Bhosale basundi चहा. एवढा बासुंदी चहा होता पण टेस्टी नव्हता. हा आहे छत्रपती अभयसिंह राजे यांचा उड्डाणपूल. टाईम कमी असल्यामुळे आम्ही गाडीतच पार्सल घेतला आणि नाश्ता करत करतच निघालो. वडापाव घेतला होता आम्ही नाश्ता करण्यासाठी. त्यानंतर आम्ही डायरेक्ट पोहोचलो कोल्हापूरच्या डोंगरावरती. आपल्याकडे अजून पाऊस येऊन गवतही झाले नाही, पण यांच्याकडे किती जास्त ग्रीनरी झाली आहे तुम्ही बघू शकता. तिकडे बऱ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आम्ही ज्योतिबाच्या जवळजवळ पोहोचलो होतो. या दरम्यान ज्योतिबाच्या मंदिरामध्ये पोहोचायला तर आम्हाला फक्त 10च मिनिटाचं अंतर उरलेलं होतं. ज्योतिबा मंदिरात निघालेलो आहोत. सगळीकडे उधळलेला गुलाल दिसला की समजून जायचा आता आपण ज्योतिबाच्या मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. इथे मंदिरामध्ये कासवाचं दर्शन घेऊन प्रथम प्रवेश केला आम्ही. वीकेंड होता पण संडे नव्हता, त्याच्यामुळे गर्दी एवढी जास्त नव्हती. पण आलोय म्हटल्यानंतर मुखदर्शन घेणं हे तर आपलं कर्तव्य आहे. येतो आपण कोणाला भेटण्यासाठी, ज्याच्या भेटीसाठी आलोय त्याचं तर मुखदर्शन घ्यायलाच हवं ना. नंतर आमच्यासोबत लहान मुलं पण खूप होती. आम्ही सगळेजण लाईनला थांबलो आणि एवढा गुलाल उधळलेला. शेवटी ज्योतिबा नाथाचं मंदिर आहे, एवढे गुलालावरून पाय घसरत होते. आम्ही लाईनला उभा राहून दर्शनाला थांबलो. एक तासभर तरी लागला आम्हाला दर्शनाला येण्यासाठी, आमचा नंबर येण्यासाठी. नेमकी पूजा चाललेली, त्याच्यामुळे अजून जरा जास्त वेळ लाईन होल्ड होत होती. पटकन दर्शन पुढे सरकत नव्हतं. पूर्ण मंदिर गुलाबी झालं होतं. ते म्हणतात ना, ह्या देवाची अशी ख्याती की चैती पौर्णिमेला जेवढा गुलाल उधळला जातो त्यासाठी त्या वरच्याला पावसाला बरसावं लागतं हे सगळं धुवून काढण्यासाठी. अशी ख्याती आहे ज्योतिबाची. त्यानंतर आजूबाजूची सगळी छोटी मंदिरं, महादेवाची मंदिरं तिथे जास्त आहेत. शेवटी हा महादेवाचाच अवतार आहे ना, त्या स्वरूपाची वगैरे मंदिरं, त्यांचं दर्शन घेत घेत आम्ही पुढे निघालो थेट ज्योतिबाच्या दर्शनासाठी. बट तिथे असं शूट करणं वगैरे ते काही अलाउड नाही, ते काही मी शूट केलं नाही. बट साईडची जेवढी छोटीफार मंदिरं आहेत त्यांचं आम्ही दर्शन घेऊन बाहेर एक्झिट घेतलं. बाहेर पण कामधेनूचं मंदिर वगैरे ही सगळी दर्शन आहेत मंदिरासाठी. तिथे आम्ही मग हे सगळं झाल्यानंतर दर्शन घेतलं.
आपल्या भागात एवढी करवंद विकायला येत नाही, पण इकडं हा रानमेवा आता चालू झाला आहे. तेथे कुणाचं तरी अन्नदान होतं, त्या अन्नदानाच्या स्वयंपाकाची ही सगळी तयारी चालली होती. म्हणजे ॲज युज्युअली ज्योतिबाचे ते 12:30 नंतर रोज जेवढे लोकं येतात त्यांच्यासाठी महाप्रसाद असतो. ज्यांचं कुलदैवत जोतिबा आहे त्यांच्यात लग्न झालं तर जागरण गोंधळ न घालता भराड घालतात, तिथेच हा भराडाचा कार्यक्रम चालू होता. आणि आमच्यासोबत बहिणींची एवढी बच्चे पार्टी आली होती म्हणल्यानंतर अशा टॉईजचे शॉप बघून ते थोडी ना शांत बसणार आहे, त्यांच्यासाठी खेळणी घेतली. आणि आता दर्शन घेऊन बाहेर निघायची वेळ झाली होती. म्हटलं चला मुखदर्शन नाही पण साईडहून तरी एकदा दर्शन घेऊन यावं, म्हणून मी दर्शन घेण्यासाठी गेले. हे आमच्या गुरुवांचं घर आहे. तिथं आल्यानंतर त्यांच्या घरी नैवेद्य प्रसाद घेणं हा कंपल्सरी असतो. तिकडचा नियम आहे पुरणपोळी, बटाट्याची भाजी, अळणी भात आणि आमटी हा तिथला प्रसाद असतो. आपल्याला जास्त खायची इच्छा नसेल तरी पण विदाऊट नमक आपल्याला ॲडजस्ट नाही होत लगेच, पण थोडासा हा घ्यावाच लागतो. प्रसाद तिथला खरंच खूप टेस्टी असतो. त्या साईडची पद्धत आहे पुरणपोळी आणि बटाट्याची भाजी. ज्योतिबाचं दर्शन करून आता आम्ही निघालेलो आहोत यमाईच्या दर्शनासाठी. ज्योतिबापासून 5 मिनिटाच्या अंतरावरती खालच्या साईडला यमाईचं मंदिर आहे. आता आम्ही निघालेलो होतो यमाईच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. यमाईची तर काही फार गर्दी नव्हती, तुम्हाला इथूनच दिसेल की क्राऊड अजिबात नव्हतं. आता हे दर्शन घेऊन आम्हाला निघायचं होतं महालक्ष्मी. यमाईमध्ये आलेला दर्शनासाठी खूप जास्त ऊन आहे, गरमी पण जून लागलाय पण खूप गरमी आहे. यमाईचं मंदिर तसं छोटंसंच आहे आणि दर्शनासाठी पण एवढी काही लाईन नाही. तुम्हाला तर माहिती आहे, देवीच्या प्रत्येक ठिकाणी मीठ पीठ आणि परड्या भरणं हे सगळं असतं. त्याच्यानंतर ही आहे यमाई देवी. यमाईच्या पाठीमागच्या साईडला हे दगडाची मांडणी आहे की बऱ्याच जणांना माहिती नसेल की हा काय प्रकार आहे, तर याला संसाराची मांडणी असं काहीतरी म्हणतात आणि म्हणून लोकं नवसासाठी किंवा काही इच्छेसाठी असेल ते वगैरे करतात. मी पण म्हटलं चला ठीक आहे दगड ते तर आपण पण करून बघूयात, काही असेल ते असेल, एवढं माहीत नाही काय आहे, पण असं म्हणतात संसाराची मांडणी आहे, त्याच्यासाठी हे दगड इथे रचले जातात देवीच्या पाठीमागच्या साईडला.
हा साईडचा परिसर. इथं तुम्ही कधी गेला तर इथं भेळ खूप छान भेटते, तुम्ही नक्की सगळे ट्राय करा. आणि हे सगळे फोटोज किंवा ते प्रतिमा आहेत त्या साईडला. नंतर इथं लहान मुलांची खेळणी, फोटोसाठी लोकेशन आता आहेच. आमच्यासोबत लहान मुलं म्हटल्यानंतर त्यांचं टॉईज, कँडी हे तर अख्ख्या रस्त्याने सगळं त्यांचं चालू होतं, हे घेणं ते घेणं. आता सोबत आहेत म्हटल्यानंतर त्यांच्यासाठी तर हे घेतलंच पाहिजे. लहान मुलं खूप त्रास देतात जेव्हा आपल्यासोबत असतात आणि असं काही विकण्यासाठी वगैरे असतं तेव्हा घ्यावं तर लागतंच. नंतर यमाईचं दर्शन घेऊन आम्ही डोंगरावरून खाली उतरलो. लंच टाईम झाला होता. गुरुवाच्या घरी आम्ही थोडासा प्रसाद म्हणून घेतलेला, पण घरून पण जेवण आणलं होतं एक टाईमचं आम्ही. सो त्याच्यानंतर आम्ही जेवण करायला थांबलो. लहान मुलं होती, त्यांना खूप भूक लागलेली. ॲक्च्युली लेट झालं होतं, पण असं कधीतरी वन भोजन फॅमिलीसोबत छान वाटतं. सहसा आपलं बाहेर जेवणं म्हणजे काय, हॉटेलला जाणं, बड्डे पार्टी असंच असतं. पण असंही फॅमिलीसोबत कधीतरी टाईम स्पेंड करावा जो की छान वाटतं. आणि सगळे सोबत होते. खूप दिवसानंतर असा प्रसंग आला. असं आम्ही शक्यतो लहानपणी जायचो. त्यानंतर कोल्हापूरमध्ये पोहोचलो. हे आहे महादेवाचं मंदिर. हा रंकाळा तलाव. फर्स्ट टाईम मी रंकाळा पाहिला, एवढ्या वेळा कोल्हापूरला आले आणि हे खूप छान वाटलं हा बोर्ड वाचून की खरंच आयुष्यात दुसरी संधी देते, जुन्या चुका कधीच करायच्या नाहीत. हे आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं, म्हणजे ॲक्च्युली आपल्या अंबाबाईचं मंदिर आहे. अंबाबाईच्या मंदिराला पण बाहेरून काय ते म्हणतात, शिल्प वगैरे डिझाईन खूप छान केलेली आहे. आणि कोल्हापूरच्या महालक्ष्मीची खासियत आहे, तुम्ही कधी या विकेंड असो नाही तर नसो, पण अंबाबाईच्या मंदिरात गर्दी ही कायम असते. पण आमचं इथेही मुखदर्शन झालं. त्यानंतर सिद्धिविनायक मंदिर, दत्त महाराजांचं मंदिर, असं साईडला तिथे पण खूप सारे छोटी छोटी मंदिर आहेत, त्याचंही दर्शन घेत होतो. आणि बाहेरचं हे दगडात केलेलं काम, भुलेश्वरच्या मंदिराचाच फील येतो तिथे गेल्यानंतर. खूप छान पांडवकालीन लोकांनी इथे काम केलेलं आहे मंदिरावरती. इथे साऊथचे लोकं पण असतात. आता कोल्हापूरला गेले म्हटल्यानंतर कोल्हापुरी साज तर असणार ना. ज्वेलरी खूप जास्त महाग होत्या. पण आता आमच्या जियाला आणि हर्षूला कोल्हापुरी चप्पल घ्यायची होती. आम्हीही पप्पांना लहानपणी असं कोल्हापुरीचा हट्ट करायचो. आता यांनी केला, आमच्या जागेवरती त्या आल्या. त्यानंतर हंशूला जियाला आम्ही कोल्हापुरी चप्पल घेतल्या. चप्पल तिथं कोल्हापूरमध्ये महागच आहेत, पण अशी फॅशन आपल्या इकडे पुण्या साईडला किंवा बारामतीमध्ये नाही भेटत. त्यानंतर चहाचा टाईम झाला, गेलो आम्ही चहा घेण्यासाठी. येवलेचा चहापेक्षा बेस्ट नसतंच कुठला. मग नंतर आम्ही चहा घ्यायला गेलो. आजकाल लहान मुलांचं पण असतं चहा घ्यायचा आहे. येवलेचा गुळाचा चहा घेतला. एक चहा खूप इम्पॉर्टंट आहे, एक का काय माहिती, बट वेगळीच रिफ्रेशमेंट असती. आमच्यासोबत जिया वगैरे सगळे होते, तर त्यांनाही चहामध्ये बिस्किट खायचं होतं, आजकालची लहान मुलं. त्याच्यानंतर हा रोड डिरेक्ट आता आम्ही निघणार होतो पालीच्या खंडोबाला. आम्हाला जेजुरीचा नाही, पालीचा खंडोबा आहे. सो इथून 1-1.5 तासाचं डिस्टन्स होतं, अजून तेवढं ट्रॅव्हलिंग आम्हाला करायचं होतं. सो ट्रॅव्हलिंग करत आता आम्ही निघालो पालीमध्ये. मार्तंडे देवस्थान ट्रस्ट पाली. आम्हाला तिथे जायला 8 वाजले होते. हेच टेन्शन होतं की मंदिर बंद तर होत नाही ना, कारण 9 वाजता मंदिर बंद होऊन जातं. एवढं लांब गेले म्हटल्यानंतर दर्शन तर व्हायलाच पाहिजे होतं. गेलो, पटपट आवरलं, मंदिरामध्ये प्रवेश केला दर्शनासाठी.
पालीच्या खंडोबाला गेल्यानंतर भंडारा उधळायची खूप प्रथा आहे. मीही उधळला आणि देवाला म्हणलं, मला आणि दादाला पुढच्या वेळेस जोडी नेण्याचा आशीर्वाद दे, कारण आमच्या घरामध्ये आम्ही दोघंच लग्नासाठी आहोत. म्हणून आम्ही जेजूरच्या खंडोबाला नाही जात, आम्ही पालीच्या खंडोबालाच जातो. म्हणजे आम्हाला तोच खंडोबा आहे, म्हणजे मम्मी पप्पांना थोडक्यात. तिथे अजिबात गर्दी नसते. तिथे गेले की 5 मिनिटांमध्ये दर्शनाचा नंबर येऊन जातो. आणि शेवटी तो शिवशंभूचा अवतार आहे. तिथंही खूप सारे शिवलिंग, महादेवाचे पिंडी, तेच सगळं. आणि तिथे काही बाणाईचं मंदिर नाही आहे वाटतं, तिथं फक्त म्हाळसा आणि खंडोबा या दोघांचंच मंदिर आहे. आमच्या मिष्टीचा किती सारा ट्राय चाललेला घंटी वाजवण्यासाठी, पण आमच्या मिष्टूचा काही तिथं हातच पुरत नव्हता. मामाने तिला उचलून घेतलं होतं तरी पण. त्यानंतर ही आहे खंडोबा आणि म्हाळसा यांची प्रतिमा. शूट करणं अलाउड नाही आहे, बट एवढा शूट मी घेतला होता, कारण गर्दी पण नव्हती तिथे, त्याच्यामुळे. नंतर ही आहेत बाणाईची बकरी. तिथं मंदिर तर नाही आहे, पण त्यांनाही स्थान दिलेलं आहे. शेवटी जो देवाच्या जवळ जातो स्थान तर त्याला मिळतंच ना. मग लोकांनी कितीही नावं ठेवू दे आणि काही समजू दे. त्याच्यानंतर हे आहे खंडोबाचं ते जागरण गोंधळ घालतात ना, त्याचा बाग वगैरे बांधलेला. ही आहे खंडोबाची तलवार. 45 किलोची तलवार आहे, आपल्याला उचलणं शक्य नाही. त्या काळात देव या तलवारीने कसे युद्ध खेळत असतील. लहान आमच्यासोबत चिल्ली पिल्ली होती, त्यांचंही भंडारा उधळण्याची सगळा आनंद लुटला त्यांनीही, मोठ्यांनीही लुटला, लहानांनाच काय म्हणायचे. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही अमर प्युअर व्हेज जेवण करण्यासाठी आलो. हॉटेल छान होतं, रेटही मीडियम होते, बट टेस्ट यांची एकच नंबर होती. सातारा रोडने जर तुम्ही ट्रॅव्हलिंग केलं तर you must try it. आता लहान मुलं एवढी तेवढी त्रास देणार, त्यामुळे आम्हाला 2 टेबल जॉईन करावे लागले, कारण आम्ही 10-15 जण सोबत होतो. हॉटेलला फुल गर्दी होती, वेटिंग खूप होतं. त्याच्यानंतर आमची ऑर्डर आली, जेवण चालू केलं. आता दोघं तिघं तर ड्रायव्हर होते, सो त्यांना जेवण कमी करणं मस्ट नीडेड, because त्यांना ड्रायव्हिंग करायचं होतं. आमच्या सगळ्यांचं जेवण झालं. लास्टला आमची ताई राहिली, because तिने मिष्टू घेतलेली. लहान मुलांचं एकच हट्ट, बडीशेप खाणं. या इथे असलेलं पार्किंगच्या प्रकारे फुले ना, त्याच्यावरूनच तुम्ही अंदाज लावू शकता की इथे कस्टमर काय असेल. आणि हे पेढेवाले वगैरे ते पण सगळं त्यांचंच होतं, ते ओनर.